त्र्याहत्तरचा कायदा, सरकार मुक्त मंदिर, सरकार मुक्त मंदिर, सरकार मुक्त मंदिर, त्र्याहत्तरचा कायदा झालेले आहेत. पहिला आघात एकोणीसशे त्र्याहत्तरचा कायदा करून तिथल्या बऱ्याच जणांना नव्हे सत्तर ऐंशी टक्के लोकांना बेघर केलेलं आहे, उपाशी मारलेलं आहे. दुसरा झाला एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मास्टर प्लॅन. त्या मास्टर प्लॅनमध्ये महाराष्ट्र शासनाने नगरपालिकेने उत्पन्न मिळवलेलं आहे घरदारं पाडून. उदाहरणार्थ एक जणाचं घर गेलं, हजार रुपये त्याला कॉम्पिन्सेशन दिलं, पाडायला पाचशे रुपये घेतले आणि मागच्याचे दोन हजार रुपये घेतले, म्हणजे एक हजार रुपये त्या प्रत्येक प्रॉपर्टी मागे नगरपालिकेने मिळवलेले आहेत. पर्यटन निवास नाही, कुठल्या विकासाच्या योजना नाहीत. दर दहा वर्षानं पाच वर्षानं आम्हाला टेन्शन आलेलं आहे. आता हा कॅरिडॉर येत आहे. महा विश्व हिंदू परिषदेच्या आमच्या माध्यमातून आम्ही मुळात रोगाशी जाण्याचे ठरवलेलं आहे. हा रोग म्हणजे एकोणीसशे त्र्याहत्तरचा कायदा आहे. ह्या त्र्या ह्या त्र्याहत्तरच्या कायद्यामुळे आम्हाला विविध रोग जडत आहेत.
आज काय आंदोलन केलं?
उदाहरणार्थ master plan, corridor, D P, P P, T P हे आम्हाला रोग जडत आहेत. आज आम्ही काल नगरपालिकेत प्लॅन दाखवला. आम्ही इतके दिवस आंदोलन केले नव्हते, काय आम्हाला हातात आलं नाही तोपर्यंत दाखवलं नाही. हा सुद्धा नगरपालिकेने नकाशा मागं दोन वर्षाचा जुना होता, त्याच्यावरच रेगोट्या मारून परत आमच्या समोर ठेवलेला आहे. तो पण अधिकृत नाही आहे. वारंवार अधिकृत काहीही नसताना सोलापूर जिल्ह्यातनं कलेक्टर साहेबांना तीन अधिकारी नेमून आमच्यावर दहशत निर्माण करायचा प्रयत्न करत आहेत. आम्ही आता सध्या कालच एक आमची व्यापाऱ्याची आई वारली टेन्शननं, तिला हृदयविकारात झटका झाला, म्हातारी मेली. आमचे दरवेळेला तुमच्या शासनाच्या विकासामुळे आमचे जीव जात आहेत. आम्हाला ह्याच्यापेक्षा गंभीर विचार करावा लागणार आहे. हे सर्व कॅरिडॉरचा नकाशा, नोटिसा आणि जुलमी त्र्याहत्तरचा कायदा खास विशिष्ट लोकांसाठी केलेला, तो आज आम्ही चंद्रभागेच्या स्वाधीन करत आहे. चंद्रभागेला विनंती करत आहे की हा पुढे आंध्रामार्फत बंगालच्या उपसागरात जाऊ दे, एवढीच पंढरीनाथा पुढे प्रार्थना. बोला.